नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी पंचवीसशे पाच, सरसंद्र सत्तावीसशे बावन्न, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक नऊ क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी सोळाशे, सरसंद्र एकोणीसशे पन्नास, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक दोनशे चार क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे पंचावन्न, सरसंद्र पाच हजार पाचशे एकवीस, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे एक्कावन्न, सरसंद्र पाच हजार सहाशे वीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक दोनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी सात हजार त्र्याऐंशी, सरसंद्र सात हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर, जास्तीत जास्त सात हजार पाचशे तीन रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे नव्वद, सरसंद्राई सात हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक चाळीस क्विंटल, जात नंबर एक, कमीत कमी पाच हजार तीनशे ऐंशी, सरसंद्राई पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, सरसंद्र चार हजार चारशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. एरंडी आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक तीनशे अठरा क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे साठ, सरसंद्र चार हजार तीनशे सत्तावीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.